जय शिवराय मित्रांनो. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत देशभरातील जवळजवळ 30,18,000 लाभार्थी हे येणाऱ्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे आणि याच्या संदर्भातील अधिकृत अशी माहिती केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये हा आकडा महाराष्ट्रासाठी 1,72,000 लाभार्थ्याचा असणार आहे. मित्रांनो, लोकसभेमध्ये पीएम किसानच्या संदर्भात विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देत असताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. PM Kisan Yojana 2019 मध्ये सुरू करण्यात आली, ज्याच्या अंतर्गत वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जात आहेत आणि आतापर्यंत 21 हप्त्यामध्ये 4 लाख कोटी रुपयाचं वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती करण्यात आल्याची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्याला पात्रतेसाठी काही महत्त्वाच्या अशा अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे जमीन नाही असे लाभार्थी सुद्धा याच्या अंतर्गत लाभ घेत असल्याचं दिसून आलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती या योजनेच्या अंतर्गत असलेल्या अटी शर्ती, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत जे काही लाभार्थी जमीनधारक नाही अशा लाभार्थ्याची छाटणी करण्यात आलेली आहे. याचबरोबर लाभार्थ्याचा आधार हे बँकेला सीड केलेला असणं हे डीबीटी साठी अत्यावश्यक आहे. अशा आधार डीबीटी नसलेल्या लाभार्थ्यांना देखील हप्ते मिळणं हे बंद करण्यात आलेलं आहे. अशा लाभार्थ्यांचे आधार डीबीटी करण्यासाठीच सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर याच्या अंतर्गत फिजिकल व्हेरिफिकेशन केलं जात आहे, लाभार्थ्यांची केवायसी केली जात आहे आणि अशा प्रकारच्या सर्व अटी शर्तीची पूर्तता करणारे, याचबरोबर फिजिकल व्हेरिफिकेशन आणि केवायसी बाकी असलेले लाभार्थ्यांची 6 फेब्रुवारी 2026 रोजी ही निश्चिती करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये राज्य शासनाकडून आलेले जे डाटे आहेत यानुसार आपण जर पाहिलं तर उत्तर प्रदेशामध्ये जवळजवळ 10,44,200 लाभार्थी हे केवायसी आणि फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये बाकी असलेले आढळून आलेले आहेत. याचबरोबर राज्यामधून आपण जर पाहिलं तर 1,72,349 लाभार्थी आतापर्यंत केवायसी, याचबरोबर आधार सीडिंग असेल किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन असेल या प्रक्रिया पूर्ण करण्याचे बाकी आहेत. आणि अशा प्रकारे सर्व राज्यातील मिळून जवळजवळ 30 लाख लाभार्थी, 30,18,361 लाभार्थी हे या ठिकाणी केवायसी करण्यापासून, आधार सीडिंग करण्यापासून, याचबरोबर फिजिकल व्हेरिफिकेशन मधून बाकी आहेत. मित्रांनो, एकाच घरामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थी असणं किंवा इतर काही कारणास्तव पडताळणीमध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये आलेले जे लाभार्थी असतील यांना एक अर्ज भरून देण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं, ज्या अर्जाचा नमुना आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेला आहे. मित्रांनो, या अर्जाची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही जर फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये असाल तर तुम्ही सुद्धा हा अर्जाचा नमुना भरून देऊ शकता, जेणेकरून आपण फिजिकल व्हेरिफिकेशन मधून सक्सेस होऊन आपले देखील हप्ते पुढे येण्यासाठी मदत मिळणार आहे. याचबरोबर केवायसी बाकी असेल तर केवायसी करून घ्या, आधार सीडिंग बाकी असेल तर आधार सीडिंग करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या माहितीनुसार आता येणाऱ्या हप्त्यासाठी जवळजवळ 30,18,361 लाभार्थी हे अपात्र होण्याची शक्यता आहे. याच्यासाठी वेगवेगळे ड्राईव्ह सुरू असून याच्या अंतर्गत या लाभार्थीची केवायसी प्रक्रिया, याचबरोबर आधार सीडिंग असेल किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन हे पूर्ण करून घेण्याच्या प्रक्रिया सुरू असण्याची माहिती देखील त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.